नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. देवरीचे ग्रामीण रुग्णालय नागपूर विभागातील पहिले डॉयलेसिस रुग्णालय. आठवडाभरात होतात हायड्रोसिल, हर्निया, सीझर आणि डायलिसिस रुग्णांवर उपचार. डायलिसिससाठी आंतरजिल्ह्यातून येतात रुग्ण. नक्षलग्रस्त तालुका म्हणून जिल्ह्यात ओळख असणारा देवरी येथील सामान्य रुग्णालय नागपूर विभागातील पहिले डायलिसिस करणारे आरोग्य केंद्र ठरले आहे. या रुग्णालयात पाच डायलिसिस करणाऱ्या मशीन असून मागील एक वर्षापासून अनेक किडनी फेल असणाऱ्या रुग्णांवर योग्य उपचार केला जात आहे.
कॅरेट चांगले.
येथे आठवडाभरही हायड्रोसिल, हर्निया, सीझर आणि किडनी आजाराने ग्रस्त असणाऱ्या पेशंटचे उपचार केले जाते. ज्या रुग्णांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणे अवघड होत असेल, अशा रुग्णांनी या रुग्णालयात उपचार घ्यावे, असे आवाहन येथील अधीक्षक तथा डॉक्टरांकडून केले जात आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर गगन गुप्ता. ग्रामीण रुग्णालय देवरी येथे मागील 7 ते 8 महिन्यापासून आपल्याकडे डायलिसिसची सुविधा सुरू आहे. आपल्याकडे पाच सुसज्ज मशीन्स आहेत, ज्यामध्ये आपण डेली बेसिसवर सर्वांचं डायलिसिस करतो. आता सध्याला आपल्याकडे एव्हरी डे सकाळला पाच मशीनमध्ये पाच सायकल चालतात. आपण त्या सायकल्सला आणखी वाढवू शकतो. तर मी कार्यक्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो किंवा त्यांना मी रिक्वेस्ट करतो की आपल्या कार्यक्षेत्रात, तुमच्या परिसरात, तुमच्या आजूबाजूला जे काही पण किडनीचे पेशंट आहेत, ज्यांना डायलिसिसची आवश्यकता आहे, त्यांनी ग्रामीण रुग्णालय देवरी इथं डायलिसिसकरिता संपर्क करावा.